हाय फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. नमस्कार म्हटलं तर रात्रीचे वाजले 9:30, 9:30. मस्करी करते हिमांशू समोर आहे म्हणून. तर काय झालं मित्रांनो, आमच्याकडची लाईट गेलती म्हणून एवढा अंधार पडला होता आणि घरात बघा मच्छर झालते म्हणून हे धूर केलता आम्ही. तर बघा धुराधूर दिसत असेल घरात, एकदम स्वच्छ दिसत नसेल, क्लीन एकदम. तर बघा ही बघा आमची तनिष्का बघते आहे मोबाईल.
मोबाईल.
तिला थोडंसं हाताला हिमांशूने मारलं तर घडी घडी म्हणते हिमांशूने मारले मारले मारले, म्हणून तिला आता मोबाईल दिला तर गप्प झाली आहे. आणि हिमांशू बघा आमचा किती जोरात अभ्यास करतोय.
अभ्यास झालाय.
बघ टीव्ही बघतोय, बघा टीव्ही बघतोय, हे टीव्ही बघतोय.
आजचा कोटा झाला पूर्ण.
नुसता टीव्ही बघायचा आणि कामं करायचं आणि बसायचं आणि उलट सुलट बोलायचं आईला. मोठे झाले मुलं म्हणजे त्यांना असं वाटतंय की खूप झाले आम्ही. बघा कशी मान हलवतोय बघा. आमचा हिमांशू खूप आगाऊ झालाय. इथे बघा पिक्चर चालू आहे, मी मला लावलाय, लाईट गेलती म्हणून अंधारात लाईट बघून वाट बघू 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 शेवटी कुकरमध्ये भात लावला. म्हटलं जाऊ दे खिचडी आहे, तशी आमची संडे स्पेशल खिचडीच असते. तर आता मी ते काय केलं, दुधाची पिशवी आहे त्याच्यात दूध पण तापवायचं आहे. आता म्हटलं सकाळी कारल्याची भाजी करणार आहे, तर सकाळी डब्याला काही नसतं लवकर, तर म्हटलं आताच कारले चिरून वगैरे मीठ लावून ठेवून द्यायचं, उद्या सकाळपर्यंत चांगलं कळवट पाणी निघून जाते. कडू पाणी निघते तर मग छान करता ये. फ्राय कारले खूप भारी लागतात, तर आमच्या मुलांना पण तेच आवडतात. तर चला आता मी करते. हे बघा बसली, कारले चिरून घ्यावं आणि मीठ लावून ठेवून द्यावं, कुकर पण होते येतं. चला तर बघा इथे स्वयंपाक झाला आहे. लाईट गेली होती म्हणून आज खिचडी भात केली आहे. त्याच्यासोबत बघा लिंबूचं लोणचं, घरचं लोणचं आहे, लई भारी लोणचं झाले पहिल्यांदा मला असं वाटतं माझं लोणचं छान झाले.
एकदम मसाला.
तर इथे बसलोय आम्ही सगळेजण जेवायला. त्यात टीव्ही चालू आहे बघा.
बघा.
तनिष्का किती लांब बसली. तनिष्का किती लांब. हा खिचडी केली आहे,
खिचडी खिचडी
खिचडी आमची संडे स्पेशल खिचडी असते.
मी बघा इथं बसलोय. इथं सगळ्यांचे ग्लास लाईनीत लागलेत.
आता मी देत जाईल, माझ्याकडेच असतं आता पाणीचा वाटा, हिमांशूकडे नसतोच. तर चला तर मित्रांनो, संडेला तुम्ही काय करतात? आम्ही खिचडी भात करतो, कढी करतो, कारण कढी आज सकाळी झाली होती म्हणून आम्ही कढी केली नाही, खिचडी नाही, कढी नाही केली आणि खिचडी भात केली.
म्हणून आज खिचडी नाही, हा
तर या मित्रांनो जेवायला.
मस्त गरमागरम खिचडी आणि लोणचं खायला.
हो, आमचं खानदेशी जेवण आहे. चला तर या जेवायला.